उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ.
कथा 35वी. कथेचे नाव आहे मंगळवेढ्यातील योगीराज लीला. चला तर आपण या कथेस सुरुवात करूया. इसवी सन 1838 उजाडलं. मंगळवेढा एक पुण्यभूमी. सोलापूरच्या नैऋत्य दिशेस 42 मैल आणि पंढरपूरच्या दक्षिणेस 16 मैलावरील एक छोटेसे गाव. स्कंदपुराणात त्याचा उल्लेख मातुलिंगपुरी असा आला आहे. ही संतांची भूमी. संत दामाजी, संत कान्होपात्रा, संत बसवेश्वर, संत चोखामेळा, सीताराम महाराज यांच्यासारख्या दिव्य आत्म्यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी.
योगीराज मंगळवेढ्यात आल्यावर प्रथम गावात वस्तीला राहिलेच नाही. सहसा ते मंगळवेढा गावापेक्षा त्या गावाच्या परिसरातच जास्त राहत असत. त्यांचा संचार सतत गावाजवळील अरण्यात बालोन्मत्त पिशाच वृत्तीत असे. त्रिगुणातीत अवस्थेत वावरणाऱ्या योगीराजांना मांगल्याची जशी जाणीव नसे, तसं अमांगल्यही त्यांच्या विश्वप्रज्ञेला स्पर्श करू शकत नसे. कधी गावात आलेच तर अस्वच्छ जागेत, कधी दिगंबर तर कधी सांबर अशा स्थितीत ते बसून राहत. कोणी काही आणून दिल्यास खात किंवा कधीकधी काहीही खाल्लेही नाही अशा उन्मुक्त स्थितीत असत. कृष्णभट कापशीकर नावाचे एक सात्विक आणि सदाचारी संपन्न गृहस्थ त्यावेळी मंगळवेढ्यात होते. एकदा त्यांनी योगीराजांना गावातल्या एका झाडाखाली बसलेले पाहिले. योगीराजांची तेजस्वी मूर्ती पाहून त्यांच्या मनात कुतूहल निर्माण झालं. त्यांनी योगीराजांना नमस्कार करून आपल्या घरी चलण्याची प्रार्थना केली. योगीराज किंचित हसले, कारण परमात्म्यास कृष्णभट्टाच्या घरची परिस्थिती पूर्णपणे ज्ञात होती. दारिद्र्यानं पीडित असला तरी कृष्णभट्ट शांत, आनंदी, प्रसन्न राहत होता. अशा परिस्थितीतही हा कृष्णभट्ट योगीराजांना आपल्या घरी पाचारण करत होता. माऊलीचं हृदय द्रवलं. कृष्णभट्टाचा प्रांजळ भाव बघून योगीराजांनी कृष्णभट्टास सांगितलं, ठीक आहे, तू जा आता, आम्ही येऊ. कृष्णभट्टाचे अष्टसात्विक भाव जागृत झाले आणि तो आनंदानं वेडाच होऊन गेला. त्याने घरी जाऊन आपल्या पत्नीस ही गोष्ट सांगितली आणि ते दोघेजण योगीराजांची प्रतीक्षा करू लागले. अचानक योगीराज कृष्णभट्टाच्या घरी ओटीवर येऊन बसले. भाविक आणि गरीब कृष्णभट्टानं योगीराजांची मानसपूजा केली. अहंभावाचा धूप घालून दशविध इंद्रियांच्या कळ्या त्यानं योगीराजांच्या चरणी अर्पण करताच योगीराज प्रसन्न झाले. योगीराजांनी कृष्णभट्टास विचारलं, आता आम्हास नैवेद्य काय देणार? कृष्णभट्ट आणि त्याच्या पत्नीच्या डोळ्यातून आता अश्रुधारा वाहू लागल्या. योगीराजांसारख्या महात्म्यानं काही मागावं आणि त्यांना अर्पण करण्यासाठी एकही पदार्थ घरी नसावा याची त्यांना खंत वाटू लागली. योगीराज पुन्हा म्हणाले, अरे बघताय काय, आम्हास भूक लागली आहे, त्वरित फराळासाठी द्या काहीतरी.
कृष्णभट्टानं आत जाऊन आपल्या पत्नीस गावातून कुणाकडूनही जेवढे देतील तेवढे दूध तरी घेऊन येण्यास सांगितले. ती साध्वी बिचारी दुधाचं भांडं घेऊन गावभर फिरली, परंतु आज योगीराजांनी त्यांची परीक्षाच घ्यायची असे ठरवल्यामुळे कोणीही तिला दूध दिले नाही. ती निराश होऊन परतली. कृष्णभट्टास आपल्या या दुर्दैवी प्रारब्धाचा खेद वाटला. तेवढ्यात योगीराजांनी दोघा नवरा बायकोस बाहेर बोलावलं आणि विचारलं, आज काय आम्हास उपाशीच ठेवण्याचा बेत दिसतो आहे तुम्हा उभयतांचा? दोघांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. कृष्णभट्टानं सत्य परिस्थिती योगीराजांना सांगितली. योगीराज खो खो करून हसू लागले आणि म्हणाले, अगदी बरोबर. तुमच्या घरी गाय असताना बाहेर तुम्हाला दूध देणार तरी कोण आणि कशासाठी देईल? दोघांचा प्रश्नार्थक चेहरा पाहताच योगीराजांनी कृष्णभट्टाच्या पडवीत कधीच आटून भाकड झालेल्या गायीकडे बोट दाखवलं आणि म्हणाले, ती पहा. कृष्णभट्ट आणि त्याच्या पत्नीस कुणी जखमेवर मीठ चोळावं अशा वेदना झाल्या. तेव्हा योगीराजांनी उपनिषदातले काही दाखले सांगून त्या दोघांना स्वानुभूत आत्मसिद्धांत सांगितला. दोघांना आत्मविद्येचा उपदेश केला. अनुभूतीचा प्रखर प्रकाश आता त्या दोघांतून उमटत होता आणि त्यांची जणू अक्षय समाधीच लागली. योगीराजांनी काही वेळानं त्यांना जागृतीत आणलं आणि विचारलं, आता ती गाय कशी दिसते बघा. दृष्टी ब्रह्ममय होऊन गेलेल्या त्या भाग्यवान पतीपत्नीस आता केवळ गाय दिसत नसून त्या गायीच्या रूपात साक्षात ब्रह्म दिसत होते. योगीराज म्हणाले, याच गायीचं दूध आता आपण आम्हास अर्पण करावं. स्तंभित झालेल्या कृष्णभट्टाच्या पत्नीनं गायीच्या आचळांना स्पर्श करताच गायीनं पान्हा सोडला आणि भरपूर दूध दिलं. कृष्णभट्टांनी योगीराजांना धारोष्ण दूध अर्पण करून त्यांचा आशीर्वाद घेतला आणि कृतकृत्य झाले. योगीराजांच्या त्या चमत्काराची वार्ता आता सर्व गावभर पसरली. सारा गाव त्या गायीला पाहण्यासाठी कृष्णभट्टाच्या घरी लोटला. गायीला पाहून आता जो तो योगीराजांच्या दर्शनासाठी धावू लागला. यशवंतराव देशपांडेंचा जन्म 1815मध्ये पंढरपूर तालुक्यातील भोसे गावी श्री महादेवपंत आणि हरिदेवी यांच्या पोटी झाला. 2 वर्षांचे यशवंतराव अगदी सज्ञानी पुरुषासारखे वागत असत.
त्यामुळे त्यांच्या आई-वडिलांना हे एक दैवी बालक आहे असं वाटत असे. यशवंतराव देशपांड्यांनी 1829 ते 1872 अशी तब्बल 43 वर्ष सरकारी महसूल खात्यात विविध पदांवर नोकरी केली होती. महाराष्ट्रातील सटाणा इथे यशवंतराव देशपांड्यांचं निवासस्थान होतं. त्यांचं कार्यकालीन काम आणि नोकरीमुळेच या यशवंतराव देशपांड्यांचं देव मामलेदार म्हणून नाव प्रख्यात झालं. यशवंतराव 23 वर्षांचे असताना एके रात्री झोपेत एक अजानुबाहू दिगंबर भव्य कपाळ, डाव्या मांडीवर उजवी मांडी ओढून धरलेली, पायाचे तळवे जमिनीला टेकलेले, डोळ्यांत विलक्षण तेज असलेली व्यक्ती आली आणि त्यांना म्हणाली, बेटा घबराओ नहीं, ये लो असली काम की चीज. नंतर त्यांच्या हातावर शाळीग्राम ठेवून इसकी भक्तिभाव से पूजा करना, तुम्हारी मनोकामना पूरी होगी असं म्हणून ते गुप्त झाले. यशवंतराव खडबडून जागे झाले. पाहतात तो खरोखरीच त्यांच्या हातात एक शाळीग्राम होता. हे स्वप्न की सत्य हेच त्यांना उमजेना. स्वप्न म्हणावं तर दिव्य योग्यानं दिलेला शाळीग्राम प्रत्यक्ष त्यांच्या हातात होता आणि सत्य म्हणावं तर ते स्वतः झोपलेले होते आणि या ठिकाणी कोणीही आलेच नव्हते. खरोखरच हा एक साक्षात्कार होता. यशवंतरावांच्या स्वप्नी आलेली व्यक्ती म्हणजे आपले मंगळवेढ्याचे जंगलात संचार करणारे योगीराजच होते. यशवंतरावांनी श्रद्धेनं त्या शाळीग्रामाला पूजेत ठेवून त्याचे रोज पूजन करू लागले. रोज पूजा करताना योगीराजांची मूर्ती त्यांच्या नजरेसमोर येई. या महात्म्याची आणि आपली प्रत्यक्ष भेट व्हावी अशी मनोकामना ते रोज करू लागले. एके दिवशी योगीराज परत यशवंतरावांच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, मंगळवेढ्याजवळील जंगलात येऊन मला भेट. यशवंतराव देशपांडे काही काळाने मंगळवेढ्यास आले. योगीराजांची मूर्ती त्यांच्या अंतःकरणात एकदम ठसलेली होती. त्यांनी येताना बरोबर शाळीग्रामही आणला होता. योगीराजांच्या शोधार्थ ते शाळीग्राम घेऊन मंगळवेढ्याजवळील जंगलात वेड्यासारखे फिरू लागले. एक दिवस जंगलात भर दुपारी एका झाडाखाली बसून ते योगीराजांचे ध्यान करत होते. तेवढ्यात त्यांच्या कानी शाळीग्राम आणलास का असा ध्वनी आला. यशवंतरावांनी खाडकन डोळे उघडले. पाहतात तर समोर 7 फूट उंच आजानुबाहू कौपीनधारी अत्यंत तेजस्वी योगीराज उभे होते आणि त्यांच्याकडे प्रेमळ नजरेनं पाहत होते.
परमात्म्याच्या दर्शनानं यशवंतरावांचं भान हरपलं. यशवंतरावांची पूर्वजन्मीची तयारी तर होतीच, आता तर जन्मोजन्मीची पुण्याई फळास आली. वेळ आली होती. क्षणभरात यशवंतरावांच्या नजरेसमोर योगीराजांच्या जागी श्री दत्तात्रेयच दिसू लागले. यशवंतराव पुढे झेपावले आणि योगीराजांचे पाय धरून त्यांनी अश्रूंचा अभिषेक केला. यशवंतराव योगीराजांना म्हणू लागले, हे दत्तप्रभू, आपण या निबिड अरण्यात का राहत आहात? मी आपले चरण सोडणार नाही. आता आपणास माझ्यासवे यावेच लागेल. योगीराजांनी यशवंतरावास उठवलं. त्याचे अश्रू पुसले आणि म्हणाले, तू पूर्वजन्मीचा योगी आहेस. माझा तुझा संबंध अनेक जन्मांपासून आहे, पण मी आता तुझ्याकडे येणार नाही. काही काळानंतर मी प्रज्ञापुरी म्हणजे अक्कलकोटात जाऊन राहणार आहे. त्यावेळी आपली भेट परत होईलच. त्यावेळी योगीराजांनी यशवंतरावास योग संप्रदायातील 7 प्रकारच्या ज्या ज्ञानभूमिका आहेत त्या समजावून सांगितल्या. योगीराज म्हणाले, यशवंत, या सप्तभूमिका म्हणजेच शुभेच्छा, विचारणा, तनुमानसा, सत्वापत्ती, असंसक्ती, पदार्थभावना आणि तुर्यगा. या ज्ञानभूमिका म्हणजे मोक्षमृदांत जाण्यासाठी भगवंतानं निर्मिलेली सोपान परंपरा आहे. तसंच लक्षात ठेव की या सर्वात पदार्थ भावना ही सहावी भूमिका योग्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या भूमिकेत पदार्पण केलेल्या योग्याला पदार्थ मात्राचे स्वरूपतः स्वयंभान नसते. कोणत्याही स्पर्शानं त्याच्या निर्विकार चिदाकाशावर कुठलीच संवेदना उमटत नाही. सर्वत्र ब्रह्माचे स्फुरण होत असल्यानं त्याच्यासाठी सारेच ब्रह्ममय होऊन गेलेले असते. देह प्रारब्धानुसार जे जे घडेल ते ते घडतच राहते, परंतु जे घडते त्याची संवेदना मात्र अशा योग्यास बिलकुल असत नाही. योगीराजांचं बोलणं ऐकून यशवंतरावांना अतिशय आनंद झाला. यशवंतरावांचा पाय निघता निघत नव्हता. योगीराजांनी त्यांची समजूत घालून त्यांना कसंबसं परत सटाण्याला रवाना केलं आणि निघताना सांगितलं, पूर्वजन्मी तू पारंगत असलेला योगमार्गच मी तुला परत दिला आहे. मी सदैव तुझ्याजवळच आहे, याची तुला सतत प्रचिती येईलच. आता तू सटाण्यास आनंदाने जा आणि शांतपणे राहा. भावी काळात मला तुझ्याकडे काही निवडक शिष्यांना योगमार्ग शिकण्यासाठी पाठवायचं आहे. तुझं कल्याण असो. यशवंतरावांना बोलावून आणि त्यांना मार्गदर्शन करून योगीराजांनी पुढील 4 दशकातील त्यांच्या लीलाविलासांची मुहूर्तमेढच रोवली होती. तसंच त्यांनी आपल्या प्रज्ञापुरीतील प्रकटीकरणाबद्दल सूतोवाच देखील केले होते.
योगीराज आता परत गर्द अरण्याकडे वळून झपाझप चालू लागले. योगीराजांनी कृष्णभट्टांची गाय दुभती केली. योगीराजांनी कृष्णभट्टांची गाय दुभती केली. लीलाविलासांची जणू मुहूर्तमेढ रोवली.
श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज यांना लाईक करा, इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमचे स्वामींबद्दलचे किंवा दत्तगुरूंबद्दलचे काही अनुभव असतील आणि ते तुम्हाला जर इतर स्वामी भक्तांपर्यंत आमच्या व्हिडिओद्वारे पोहोचवायचे असतील तर आम्हाला तुमचे अनुभव आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ईमेल IDवर पाठवा. ते आम्ही आमच्या व्हिडिओद्वारे इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. अवधूत चिंतन श्री.